प्रवरा नदीमध्ये बुडालेले सहाही जणांचे मृतदेह आता हाती लागलेले आहेत. या दुर्घटनेसंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि अपडेट बातमी, आज सकाळी 3 मृतदेह शोधण्यात टीडीआरएफच्या जवानांना यश आलंय. काल बोट उलटून ही दुर्घटना घडलेली होती आणि बोटीतले चौघे आणि दोघा तरुणांचा मृतदेह आता हाती लागलेले आहेत. आणि या सर्व घटनेवर लक्ष ठेवण्यात आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे थेट जातोय कुणालकडे. कुणाल, काय नेमकी अपडेट आहे? सहाही जणांचे मृतदेह आता हाती लागल्याचं कळतंय, काय काय तपशील येतात?
पात्रामध्ये एकूण 6 जण जे आहेत ते बुडाले होते. त्यापैकी 3 जवान हे SDRF चे होते आणि एक जण SDRFच्या जवानांना मदतीसाठी गेला होता. 2 जण जे पोहण्यासाठी गेले होते, एवढे जण बुडाले या पात्रामध्ये होते. त्यानंतर आता काल 3 जवानांचा जागीच मृत्यू झाला होता शोध कार्यवेळी आणि एक जणाला काढण्यात आदल्या दिवशीच यश आलेलं होतं आणि 2 जण जे अद्याप देखील बुडाले होते. मात्र TDRFच्या जवानांनी काही अंतरावर त्या दोघांचे देखील मृतदेह एक तासापाठोपाठ सापडले आणि 6 जणांनाही त्या पाण्याच्या नदी बाहेर काढण्यामध्ये SDRF असेल आणि TDRF असेल या जवानांना काढण्यामध्ये बाहेर यश आलेलं आहे. अत्यंत धक्कादायक ही घटना नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये घडली होती. काही जण 2 मुलं पोहण्यासाठी नदी पात्रात उतरले होते आणि त्या पाठोपाठ ते पाण्याचा अंदाज आल्याने बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी गेलेली SDRFच्या टीमचे देखील काही जण त्यामध्ये बुडाले आणि त्यांचा देखील मृत्यू यामध्ये झाला होता. मात्र आज सकाळी शोध कार्य सुरू असताना सर्वांना बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे.
ठीक, कुणाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कुणाल जमदाडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. प्रवरा नदीत बुडालेल्या 6 जणांचे आता मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत.